जालन्यातील जन आक्रोश मोर्चातील आयोजकांच्या नावे पोलिसांच्या नोटिसा. एकीकडे मोर्चाला परवानगी तर दुसरीकडे पोलिसांच्या नोटिसा. मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख, अशोक पडूळ, विश्वंभर तिरुखे यांना देण्यात आल्या नोटीस. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम 168 प्रमाणे दिलेल्या नोटीस. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या न्यायासाठी जालन्यातील जन आक्रोश मोर्चातील आयोजकांच्या नावे पोलिसांनी नोटिसा दिल्या आहेत. छत्रपती संभाजीनगर महाराज पुतळा ते अंबड चौफुली दरम्यान हा जनाक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. एकीकडे कदम जालना पोलिसांनी मोर्चाला परवानगी दिली तर दुसरीकडे पोलिसांनी नोटिसा देखील पाठवल्या आहेत. मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख, अशोक पडूळ, विश्वंभर तिरुखे यांना नोटिसा देण्यात आल्या आहेत. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम 168 प्रमाणे नोटिसा देण्यात आलेल्या आहेत.
आज दिनांक 10 सकाळी 11 वाजता जालना येथील छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी, स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या परिवाराला न्याय मिळवून देण्यासाठी जन आक्रोश मोर्चाचे आयोजन मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं करण्यात आले आहे आणि त्या अनुषंगाने गेल्या 8 दिवस आधी पोलीस प्रशासनाला या मोर्चाच्या परवानगीसाठी आम्ही विनंतीपूर्वक अर्ज दिला होता. त्या अर्जानुसार त्यांनी काल आम्हाला परवानगी दिली. एकीकडं परवानगी दिली तर दुसरीकडं वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी 168ची नोटीससुद्धा काढली. याआधीसुद्धा असेच आंदोलन मोर्चे काढत असताना आमच्यावर अशा नोटिसा देऊन गुन्हेही दाखल केले. यातून आम्ही काय समजायचं, ही लोकशाही आहे की पोलिसांची दडपशाही?